नमस्कार, Varsha's Recipe तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गावरान पद्धतीने वांग्याचं कालवण बनवणार आहे. थोडंसं वेगळं वाटण बनवणार आहे, तरी पण खूप छान आणि चविष्ट लागतं हे कालवण. गावाकडे ज्या पद्धतीने वाटण बनवून कालवण केलं जातं त्याच पद्धतीने आपण कालवण बनवणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे मी ज्या नवीन नवीन रेसिपी टाकत असते ते तुम्हाला बघता येईल. सगळ्यात आधी आपण वाटण कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा आणि एक मोठा खोबऱ्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या मी गॅसवर भाजून घेतल्यात. सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतले, मूठभर कोथिंबीर घ्यायची आणि एक चमचा तीळसुद्धा घालायचे आहेत. आता सगळं मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकले आणि एक चमचा मीठ टाकून असं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. हे वाटण आपल्याला वांग्यात भरायचं आहे, त्यामुळे खूप जास्त पाणी न घालता वाटण बनवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे मी पाच ते सहा वांगे घेतलेत, असे काट्याचेच वांगे घ्यायचे आहेत, गावरान वांगे बघून घ्यायचे आहेत. आता याचं जे मोठं देठ आहे ते आपण थोडंसं कट करून घेणार आहे. त्यानंतर जे मोठे काटे असतील ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आता ह्या पद्धतीने मी याचं देठ काढून घेते आणि यामध्ये असा आडवा आणि उभा कट मारून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जर आळाई वगैरे असेल तर ते व्यवस्थित बघून घ्यायचे आणि त्यानंतर हे वांगं आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे. पाण्यामध्ये वांगं टाकल्याने वांगे आतमधून काळे पडत नाही. आता याच पद्धतीने दुसऱ्या वांग्याचे आपण असं देठ काढायचे, त्यानंतर काटेसुद्धा काढायचे आणि त्याला आडवा उभा कट द्यायचा आहे. असं सगळे वांगे आपण कट करणार आहोत आणि त्यामध्ये अळाई वगैरे आहे का नाही ते चेक करून घेणार आहे. आता मी सगळे वांगे ह्याच पद्धतीने कट करून पाण्यामध्ये टाकून घेणार आहे. आता व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊ ते वांगे. आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते या वांग्यांमध्ये भरायचं आहे. आता मी हे वाटण एकजीव करून घेतले सगळं. आता हे आपण या वांग्यांमध्ये या पद्धतीने भरूया. आतपर्यंत पोहोचेल या पद्धतीने आपल्याला वाटण वांग्याच्या आतमध्ये भरायचं आहे. ह्याच पद्धतीने मी सगळ्या वांग्यांमध्ये वाटण भरून घेणार आहे. बघू शकता ह्या पद्धतीने मी सगळे वांगे भरून घेतलेला आहे आणि जो उरलेला मसाला आहे तो पुढे वापरणार आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले, त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातले. ते चांगलं फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद पावडर घालायची, एक चमचा धने पावडर घालायची. आता हे तेलात चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि जे आपण वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे ते वांगे ह्या तेलामध्ये घालायचे आहेत.
गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि आपल्याला हे सगळे वांगे या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि दोन मिनटं तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी एकसारखे मिक्स करत हे वांगे तेलामध्ये दोन मिनटं असेच फ्राय करून घेणार आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे, यामुळे वांगे असे लवकर शिजतात आणि मसालासुद्धा वांग्यांमध्ये चांगला मुरला जातो. आता दोन मिनटं असंच परतल्यानंतर जो उरलेला मसाला होता तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे आणि हा मसालासुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. यामुळे व्यवस्थित मसाला शिजला जातो आणि वांगे पण खूप छान चवीला लागतात. आता मसाला चांगला परतून घेऊ दोन मिनटं तेलामध्ये. वांगे लवकर शिजले जावे त्यासाठी मी यावर दोन मिनटं झाकण ठेवून वांगे चांगले वाफवून घेणार आहेत. यामुळे वांगे खूप लवकर शिजतात. आता दोन मिनिटांनी बघू शकता मसाला पण चांगला फ्राय झालेला आहे आणि वांगेसुद्धा तेलामध्ये चांगले फ्राय झालेत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तरीसुद्धा चांगली येते आणि वांगे पण खूप लवकर शिजतात. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतले, चांगलं मिक्स केलं. तुम्हाला जितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे, इतपत पातळ ठेवायचं आहे. वांगे शिजायला तसं खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. आता भाजीला उकळी आलेली आहे. आता मी चांगले वांगे खालीवर करून घेते आणि त्यावर असं अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला पाच ते सात मिनटं वांगे चांगले शिजवून घ्यायचे. मध्ये मी एकदा चेक करून बघितलं होतं, वांगे उलटे करून मी दोन्ही बाजूने वांगे चांगले शिजवून घेतले. आता बघू शकता सात आठ मिनटानंतर वांगे चांगले शिजलेले आहेत. आपण चेक करून बघूया. आता इथं मी सुरी घालून चेक करते, बघू शकता वांगं एकदम मधोमधपर्यंत चांगलं शिजले. आता त्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आपण हा अगदी गावरान पद्धतीचा मसाला वाटून वांगे बनवलेले आहेत. यामध्ये हिरवी मिरची घातल्यामुळे याची चव खूप छान लागते. तुम्हाला जर नसेल वापरायची, तुम्ही फक्त मसाले वापरून केलं तरीसुद्धा चालेल. बघू शकता एकदम दाटसरसुद्धा झालेला आहे आणि वांगंसुद्धा किती छान शिजलेलं आहे. भातासोबत किंवा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत हे वांगं खायला खूप म्हणजे खूपच छान लागतं. तुम्हीसुद्धा हे वांग्याचं कालवण घरी एकदा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा.